नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला हा जो कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे म्हणजे तर याच्यावरून आपल्याला हे जी दोन अस्तरची ब्लाऊज आहेत ती आपल्याला कट करायचे आहेत. तर अगदी दहा पाच मिनिटांमध्ये कशा प्रकारे कटिंग करत असते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर किती साईजचा आहे, याला म्हणजे काय वापरतात आपण हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पहा, हा आहे आपला छत्तीस साईजचं माप आहे. तर मी जे आपल्याला पेपर पॅटर्न देत असते, बऱ्याच मैत्रिणींनी घेतलेले आहेत, तेच पेपर पॅटर्न वापरून मी कस्टमरचे ब्लाऊजसुद्धा कटिंग करत असते. तर जेणेकरून तुम्हीही तुमचं काम सोपं करावे किंवा कमी वेळेमध्ये जास्त कस्टमरचे ब्लाऊज कसे कट करू शकतात हे तुम्हाला सांगणार आहे. आणि मापे जे आहेत ती तुम्हाला मेन त्या पॅटर्नवर कुठले कुठले घ्यायचे आहेत हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे पहा, हा मी सेट केलेला आहे तयार. अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत आपल्याला कटोरी, फोर टक्स आणि प्रिन्स कट, तुम्ही कुठलेही साईज घेतल्या तरी पण चालतील. पाच साईज किंवा सहा साईज जरी घेतल्या तरी पण अवेलेबल आहेत. पूर्ण अकरा साईज घेतल्या तरी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला पाहिजे असतील ते खाली तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि कटोरीचे पूर्ण पॅटर्न तुम्हाला अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस सेट जे आहेत ती भेटणार आहे. फोर टक्सचा सेट जर घेतला तर तेही भेटणार आहे. प्रिन्स कटचा जर घेतला तर तेही भेटणार आहे. तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला तुमची साईजच पाहिजे. बरेच म्हणजे शिकलेले आहेत स्वतःचे ब्लाऊज शिवण्यासाठी, तर स्वतःचं माप व्यवस्थित टाकता येत नाही, मग काय करायचं, तर त्यासाठी पण आपल्याकडे तुमचा साईजनुसारही तुम्ही पेपर पॅटर्न घेऊ शकता. त्याची प्राईस फक्त तुम्हाला सांगते की त्याची प्राईस आहे आपल्याला साडेतीनशे रुपये साईजनुसार. फक्त तुमची जी साईज आहे तेवढ्या साईजमध्ये त्याची प्राईस आहे साडेतीनशे रुपये आणि ते तुमच्या घरपोच मिळणार आहे. फक्त तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर तुमचं कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व माहिती जाणार आहे की प्रोसेस कशी आहे त्याची, काय बुकिंग करायचं, कसं करायचं किंवा काय काय त्याच्यात म्हणजे ॲड्रेस सेंड करायचा, नाव तुमचं, हे पूर्ण त्याच्यात माहिती दिलेली आहे. साईज को साईजचं जर तुम्हाला माहीत पाहिजे असलं तर तेही तुम्हाला सर्व माहिती मिळून जाणार आहे. तर तुम्हाला तुमचं ब्लाऊज स्वतःचं परफेक्ट शिवायचं असेल तर नक्की पेपर पॅटर्न घ्या, म्हणजे तुम्हाला समजन घेतल्याच्या नंतर समजन की हो ताई की आम्ही पेपर पॅटर्न घेऊन आमचे स्वतःचे ब्लाऊज खूप छानमध्ये शिवत आहात म्हणून. कुठे काय चेंज करायचे आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. आता हे छत्तीस साईजचं आहे माप, तर आपल्याला या ब्लाऊजवरून माप घेऊन आपल्याला कटिंग काय काय करायचं असतं, कुठले कुठले माप घ्यायचे हे सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता याच्यामधलं मी छत्तीस साईज काढणार आहे साईडला. तर आपल्याकडे हा एक आहे, तर हा पेपर जो आहे तो कार्ड सीट आहे आणि हा जो आहे तो आर्ट पेपर आहे. तर माझ्याकडे कुठलेही याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही कलर येणार आहे, पिवळा कलर, निळा कलर कार्ड सीट पेपरमध्ये आणि आर्ट सीट पेपर हा जो आहे तो दीर्घकाळ टिकणार आहे. कंपल्सरी तर तुम्ही हा घेतला तर खूप फायद्याचा आहे. किंवा आपल्याकडे प्लॅस्टिकचा जो पेपर असतो तोही आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही पहिले जर व्हिडिओ पाहिले माझे खाली जाऊन तर तुम्हाला सर्व प्रकारचे माहिती सांगितलेली आहे पेपर पॅटर्नबद्दल. तर हे पहा, आपण छत्तीस साईज काढून घेतलेला आहे पूर्ण. हे पहा, हे आहे पाटीचा पार्ट, हे साठ साईड पीस आहे, कटोरी बाही आणि ही आहे क्रॉसपट्टी. आता हे बाकीचे जे आहे ते आपण साईडला ठेवून देऊ. तर असेच आपल्याकडे हे खूप सोपं काम होणार आहे. तुम्ही घेतल्याच्या नंतर तुम्हाला वाटेल खरंच ताई आम्ही अगोदर घेतले असते तर खूप आम्हाला फायदा झाला असता. तर आजपर्यंत बरेच मैत्रिणींनी घेतलेले आहेत, त्यांनी ब्लाऊज स्वतःचे किंवा कस्टमरचे शिवतही आहेत त्या. फक्त माझ्या माझ्या हे असं काही झाल्यामुळे मी एक दोन महिने झालं हे काम माझं बंद होतं सगळं, पण आता मी चालू केलेलं आहे. बिनधास्त तुम्ही ऑर्डर करू शकतात आणि तुमचे ब्लाऊज जे आहेत ती शिवू शकतात, कस्टमरचे ब्लाऊज शिवू शकतात आणि स्वतःचे कमाई करू शकतात. घरी बसल्या तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज तुम्ही स्टिच करून देऊ शकता. तर हे पाहता एकदम मी दोन ब्लाऊज म्हणजे कटिंग करणार आहे, अस्तर ठेवलेले आहेत पाहू शकतात. आणि इथे जे आहे ती साडीचे पीस आहेत वरती. आता आपल्याला मेन म्हणजे काय करायचं आहे, उंची जी आहे ती चेक करायची आहे या ब्लाऊजची. तर हे पहा, तयार उंची आहे याची तेरा, तयार उंची किती आहे तेरा. तर आता हा पेपर पॅटर्न जे आहे ते चेक करायचं आहे आपल्याला. हे पहा, तर तेरा तयार आहे, तर आपण एक इंच एक्स्ट्रा घेत असतात. टोटल हे चौदाचा पेपर पॅटर्न आहे. जर तुम्हाला उंची याची वाढवायची असेल तर कुठल्या साईडने वाढवायची आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. याची आपल्याला उंची वाढवायची गरज लागणार नाही, पण तुम्हाला माहितीसाठी सांगते मी की हे पहा, आता आहे तसा तुम्ही पेपर पॅटर्न ठेवायचा आहे. आणि तुम्हाला जर उंची वाढवायची असेल उंची वाढवायची असेल तर खालच्या साईडने तुम्हाला पेपर जो आहे तो वरती सरकवून घ्यायचा आहे. जितकी तुमची उंची वाढवायची आहे तिथे तुम्हाला मार्किंग करायचं आहे आणि तिथून तुम्हाला असा पेपर सरकवून घ्यायचा आहे. आणि कमी करायचा असेल तर तुम्हाला आहे तसा आखून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे जितका तुमची कमी उंची करायची तशी खालती सरकवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा पेपर पॅटर्न ठेवला तुम्ही तर ही पद्धत आहे. आता याच्यात आपल्याला चेंज काय करायचं आहे तर उंची आपल्याला वाढवायची सुद्धा आणि कमी करायची गरज लागलेली नाही. फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्याची उंची कमी करायची आहे. पाठीमागील गळा जो आहे तो, तर हे पहा इथून जे शिवलेला आहे आपण त्याचा मध्य करून हे पहा, हे पाठीचा भाग जो आहे तो असा ठेवायचा आहे आणि इथून आपल्याला पावणे एक वर मार्किंग करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा का लागणार आहे पावणे एक, तर पावणे इंच गोटसाठी लागतो, अर्धा इंच आपल्याला खालच्या शिलाईसाठी लागतं, त्याच्यामुळे आपल्याला पावणे एक वर मार्किंग करून घ्यायचं आहे. जिथे आपला तयार कुठे आहे इथे तयारपासून तुम्हाला असा मार्किंग करायचा आहे. हे शोल्डर आपल्याला झालेलं आहे, तर शोल्डरपासून तुम्हाला असा पॅटर्न गोल आकार जो आहे गळ्याचा तो हे अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात खूप छान मध्ये आलेला आहे. तसंच आपल्याला साईड पीस जे आहे, आता साईड पीसला काहीच करायची गरज नाही आपल्याला, आहे तसाच आखून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला बॅक साईडनं गळाची उंची जी होती ती आपल्याला फक्त कमी करायची होती. तर हे पहा अशा प्रकारे हे झालं आपला साईड पीस. आणि इथे आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची. कटोरी कशा प्रकारे ठेवायची, अशी कुठलीही तुमची कटोरी असो तर कटोरीचा हा जो भाग असतो, हा म्हणजे हा गोल जो भाग आहे त्याच्या साईडचा जो भाग असतो तो तुम्हाला सरळमध्ये ठेवायचा आहे, किंवा तुम्हाला हे जर असा भाग असेल तर हेही तुम्हाला अशा प्रकारे सरळमध्ये ठेवून घ्यायचं आहे. कुठल्याही साईडने ठेवा, या साईडने ठेवला तरी हा भाग सरळ आला पाहिजे, या साईडने ठेवला तरी पण सरळ भाग आला पाहिजे. तर अशा प्रकारे जर तुम्ही कटोरी जर कट केली तर तुमची कटोरीची चपटी कधीच होणार नाही आणि परफेक्ट कटोरी तुमची बसणार आहे. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे ही हे झाले आपले पूर्ण पॅटर्न ठेवून मापे आखून घेण्याची पद्धत. तर इतकं सोपं काम होणार आहे की खूप सारे कस्टमरचे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, स्वतःचा व्यवसाय तुम्ही स्वतः करू शकता आणि स्वतःची कमाई तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. तर हे पहा अशा प्रकारे हे झालेलं आहे. आणि इथे आपल्याला बाहीची आता चेक करायची आहे. आता बाहीची उंची किती आहे ते पाहायचं आहे. तुम्ही उंचीही म्हणू शकतात किंवा लांबीही म्हणू शकतात, तुम्ही जे काही बोलत असताल ते. तर तयार सात आहे, तर आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो कितीचा आहे हे पहा, म्हणजे तयार हा साडेचारचा आहे, एक्स्ट्रा आपण एक इंच घेतलेला आहे, तर इथे साडेपाचचा आहे ही, तर आपल्याला तयार सातचं करायचं आहे आणि एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे टोटल आपल्याला आठची उंची घ्यायची आहे याची पॅटर्नची. तर कशा प्रकारे घ्यायची आहे पाहू शकता. जिथे आपला मध्य आहे बाहीचा तिथून तुम्हाला टेप धरायचा आहे आणि पुढे इतकं अंतर तुमचं सुटलं पाहिजे. तर आता इथे अंतर जे आहे ते अडीच झालेलं आहे, तर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. कुठल्या साईडनं आपण वाढून घेतलेलं आहे, ज्या साईडने तुमचा दंड असतो त्या साईडने तुम्ही अशा प्रकारे वाढून घेतलेला आहे. हे पहा आखून घेतलेला आहे.
हे पहा, खूप इझीमध्ये काम होतं आणि फास्टमध्ये पण होतं. नंतर आपल्याला चेक करायचं आहे, इथून अडीच आलेला आहे तर या साईडने अडीच आले का हे पाहायचं, या साईडने हे अडीच आले का हे पाहायचं. तर सगळीकडे आपलं सेम आलेलं आहे. आणि नंतर आपण हा पॅटर्न जो आहे तो हे पहा अशा प्रकारे आखून घेतलेला आहे. तर कुठल्या साईडनं आपण बाहीचा एक चेंज केलेला आहे, पाठीचा पार्ट जो आहे तोही चेंज केलेला आहे. तर इतकं सोपं तुमचं काम होणार आहे. तर आता हा आपण कट करून घेऊ आणि लगेचच वरचे ब्लाऊज पीसचे जे कपडे आहेत तेही कट करून घेऊ. तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हा पूर्ण कटिंग केलेला आहे. आता आपण हे दोन्हीही ब्लाऊज सोबतच कटिंग करणार आहे अस्तर ठेवून. हे लेस जे आहे ते अगोदर तुम्हाला अशा काढून टाकायचे आहेत. आता हे ब्लाऊज जे आहे ते एकावर एक मी अंथरून घेते. एकदमच दोन आहेत, सिल्क कपडा आहे तरीही मी एकावर एक दोन टाकून घेणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी अंथरून घेतलेले आहेत. आता आपण कोणताही पॅटर्न ठेवून असा तुम्ही एक जरी ठेवला तरी पण हे दोन्ही ब्लाऊज जे आहे ती कटिंग होऊ शकतात. तर कपडा आपल्याला चेक करून पाहायचा आहे मागे पुढे कुठे झालाय का, ते चेक केल्याच्या नंतर तुम्हाला नंतर कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे पार्ट जे आहेत आपण ही सर्व पार्ट जे आहेत ती ठेवून घेऊ अगोदर.
तर हे पहा अशा प्रकारे मी ठेवून घेतलेले आहेत. आता मी हे कटिंग करून घेते. तर हे पहा अशा प्रकारे कटिंग केलेलं आहे. तर एक्स्ट्राचे कपडे आपल्याला साईडने सोडायचे आहेत. तर हे पहा, तर बाही कटिंग करून घेऊ आपण. या कपड्यामध्ये आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे पहा अशा प्रकारे आपण हा पूर्ण दोन ब्लाऊज जे आहेत अस्तरचे ती खूप कमी वेळेत कट करून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. आणि माझी कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असली तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकता. तर तुम्हीही तुमचे ब्लाऊज अशा प्रकारे कटिंग करू शकता. तुम्ही ब्लाऊज कटिंग करण्याच्या अगोदर पेपर कटाई करून घेतला तरी पण चालतो. ब्लाऊज जर तुम्हाला येत असतील कट करायला तर तर खूप सोपं काम होतं आहे. एका साईजमध्ये तुम्ही जर पेपर कट करून ठेवले तर तुम्हाला तुम्हाला आयडिया जे आहे ते अशा प्रकारे तुमची कामाची सोपी होईल. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.